बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
हार्दिक शुभेच्छा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख आणि ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ असणारे शिवसेनेची मुलुख मैदान तोप माननीय शिवाजीराजे शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सादिक काजी, शिवसेना अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख. माननीय चांद शेख उर्फ मुन्नाभाई, शिवसेना अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख. स्वप्नील शेंडगे, सहकार सेना उपजिल्हा प्रमुख. सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सर्व पदाधिकारी व शिवसैनिक. विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक दलित मित्र डॉक्टर राजन भिंगारदेवे, सचिव, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समिती, विटा. हार्दिक शुभेच्छा. रमजान ईद निमित्त सर्व मुस्लिम बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. लेंगरे येथील हजरत लालशाबाज पीर कलंदर बाबा दर्गा उर्सा निमित्त सर्व भाविकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक माननीय फिरोज भैया शेख, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य जिल्हा नियोजन समिती, संचालक खानापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, जन्नत कन्स्ट्रक्शन लेंगरे, जन्नत स्टोन क्रशर देवीखिंडी, प्रोप्रायटर श्री समीर पटेल, श्री निहाल शेख. विशाल पाटील यांनी अनेकांचा पाडला फडशा. विशाल पाटील यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. कार्यकर्त्यांनी जेसीबीतून विशाल पाटील यांच्यावर केली फुलांची उधळण. कार्यकर्त्यांनी काढली बलाढ्य मोटरसायकल रॅली. सांगली लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरण्यासाठी आज काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपवावी यासाठी काही जण आहेत. यामागे कोण आहे, का आहेत याचा समाचार निवडणुकीनंतर घेणार असा इशारा लोकसभेचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी दिला आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील शिवसेना नेत्यांनी आपल्याकडे येऊन मशाल घेऊन लढा असा संदेश पाठवला होता, पण पक्षाकडून जरी सांगितले असते तर आपण काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहोत असे मत विशाल पाटील यांनी व्यक्त केले आहे. विशाल पाटील यांच्यावर जेसीबीने फुलाचा वर्षाव केला. सांगली शहरातून रॅली निघत असताना काँग्रेस कार्यकर्त्याकडून हा फुलाचा वर्षाव करण्यात आला. पाहूया काय म्हणालेत विशाल पाटील.
मंत्री, माजी आमदार, कवठेमहांकाळची आवाज, मराठ्यांची आवाज, शेतकऱ्यांची आवाज माननीय अजितराव घोरपडे सरकारांचा आज मोठ्या संख्येनं त्यांना मानणारा वर्ग मिरजपूर भाग, कवठेमहांकाळ, तासगाव या परिसरातून आपल्या या अर्ज भरायच्या कार्यक्रमासाठी ते स्वतः घेऊन उपस्थित राहिले. हा लढा काँग्रेस पक्षाचा आहे. बंड जर झालाय, काँग्रेस पक्षाचं बंड आहे, पण या बंडात त्यांनी खूप महत्वाची भूमिका घेतली आणि धाडसानं आज इथं उपस्थित राहून त्यांच्या असलेल्या संघटनेच्या विकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार मानतो. या मंचावर उपस्थित असलेले अनेक इतर पक्षात काम करणारे नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, इतर पक्षात उपस्थित असून सुद्धा आज अन्याय होत असताना या पोराच्या पाठीशी राहिलं पाहिजे म्हणून या मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. जत तालुक्याचा आमदार म्हणून प्रतिनिधित्व केलेलं आहे. कित्येक वर्ष जतचा आमदार जे ठरवत होते, धाडशी शब्दाला जागणारा नेता विलासराव जगताप यांनी कालच त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांसमवेत आपल्या उमेदवारीला पाठिंबा दिला. त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन. काल परवाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. त्यांचा जे वारसा चालवतात, ज्यांच्याकडे आपण सर्व पुढे पाहतो, नजरेनं पाहतो की पुढे काहीतरी ह्या देशातल्या सर्व घटकांना एकत्रित करायचं काम करतील. दलित आणि मागासवर्गीय समाजासाठी काम करत असताना मराठा आंदोलनाला सुद्धा पाठिंबा देणाऱ्या, धाडस करणाऱ्या प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा वसंतदादांच्या नातवाला मी पाठिंबा देणार आहे जाहीर केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. राज्यातले बाळासाहेब आपल्या पाठीशी आहेत, पण आज नाव घेता येत नाही, पण जिल्ह्यातले बाळासाहेब ताकदीनं त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा देत आहेत. मी बाळासाहेबांचे सुद्धा मनापासून आभार मानतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. संयोजक संयोजक या ठिकाणी नियोजनात आपण सगळे जरा कमी करतो, आपली अपेक्षा आपणच कमी करतो. आम्हालाही वाटलं इथून येतील तिथून येतील, जागा खुर्च्या जास्त लावू नका, जागा कुठे हॉल घेऊया, चौकातच घेऊया. मध्ये एकात एक भर पडत गेली. काल मी प्रत्येकाच्या समाधीचं दर्शन घ्यायचं ठरवलं, आज भरायचे आहे. मी अनिल भाऊ बाबरांच्या समाधीला दर्शन घेतलं, हनुमंतराव पाटील साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, संपतराव नानांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्या खानापुरातल्या सर्वांना मानणारा वर्ग हा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतो, ते त्याच्या मागे कोण आहे एवढं न समजण्यासारखे आम्ही नाही. ताकद त्या सगळ्यांनी आमच्या मागे उभी केली. त्यानंतर मी कदम साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, शिवाजीराव शेंडगे साहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलं, नानासाहेब सगळ्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्या सगळ्या परिसरातून त्यांच्या सर्वांचे कार्यकर्ते आज या ठिकाणी मला पाठिंबा द्यायला होते. वसंतदादा घर अडचणीत असताना जेव्हा जेव्हा वसंतदादा घर अडचणीत असेल तेव्हा तेव्हा अंजनी पुत्र आमच्या मागे राहिलेले आहेत. आणि आज अंजनी पुत्र ताकदीनं काल मला आशीर्वाद आला आबांच्या समाधीवर मिळाला, मला आशीर्वाद मिळाला. मला विश्वास आहे की या आशीर्वादाच्या जोरावर दादांच्या मदतीनं हा लोकसभेचा जो येणारा निकाल आहे तो आपल्या बाजूलाच लागणार. आज बंड आहे, बंडाच्या स्थितीत मंचावर उपस्थित राहताना काँग्रेसच्या लोकांना सुद्धा अवघड होतो. फोन येतात, करा विषयाचं काम, मग मंचावर जाऊ नका. प्रत्येक तालुक्याचा काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आज या मंचावर उपस्थित आहे. त्यांची इच्छा आहेच, पण त्यांच्या नेत्यांनी सुद्धा त्यांना सूट दिलेली आहे. भरपूर लोकांनी सांगितलं, वहिनी कशाला चाललाय, पुढे विधानसभा इतर पद आहेत, जयश्री वहिनी पुढे तिकिटाची अडचण होईल, पण आम्हाला मान्य केलं. आमच्यात सुद्धा लय भांडणं, लय वादावादा होऊन सुद्धा आज घर अडचणीत असताना जयश्री वहिनी धाडसाने म्हटले, ह्या वैरातनं आमचं घर संपत आले.